शाबास. बघती काय करतले रे दुकानदार माका काय पुढे येऊन काय केले? काय मृदुंगाचा केला त्याच्या हा कोणी टाकलो काय बघा. हा थडी पडली नाही ना, थडी पडली. काय बोल गावापुरता देवळापुरता राज्यापुरता अरे न्यापुरता भले शबास. कशामध्ये लपा? अरे सावला फाटून जाईल. होईल कसं? हा हा होईल कसं? हा काय? हा हा ए आंब्यात फक्त आंबेच लागतात, पटवून दे, आंबे लागतात ना? सांग बघूया. नाही काय झाला? हा फटके गावात गेलो आहे का? ए गरीबाचा वर्ग श्रीमंताकडे कामात गेलो, उलटा आणलं. हा उठलो कसला काट्या पार्टी करायला. हा हाड्यात धोरांच्या वाड्यात गेलो. हा कापून सुकत घातल्या. हा लक्षितार म्हणजे हा सूर्य नारायण झाडा वगैरे गावलं काय रे? तर भुकेचे हा तळवालो. हा डोळे फुटले काय रे? हा टाकून दिल्या. काय बघल्या? सरकारच्या आमरा मालमत्ता रंटुलाची कंटोला. हा पाणी सुटला. इच्छा. हा गेल्यान का आलो आणि जिरगलाई गेल्यान. हा कपाळ तुझ्या आंब्यावरती.
काहीतरी मॅटर
हा हा हरमालो नाराज काय केलंय?
काय केलं? केस केलं काहीतरी.
तुझ्या येऊन काष्टे घातल्या, काष्टे लावला का आपल्या साडू? हा जमिनीर ढकलून दिले. जमिनीत तर हे अन्न या पूर्ण ब्रह्मा पोटात घेऊन. हा हा ढोल म्हणजे वाजवतो ढोल लंपट. हा केल्यान काय? हा हा एका म्हणतात जांबा. चार पायची गाय माडार कशी चढतली? कशी चढतली? चढतली कशी? उद्या बाजार कास. हा काय जाऊया. हा काय महत्वाचं काम? शोधली चल. कशी बघू? हा हा काय हा वालो दणकट हाडले. हा माडाच्या अळी काढूचे होत काय? काम धंदो काय ना मत्ती. हा करकरान बांधले टाकून दिला. हा ती गाय माडाची ना? हो त्या माडावरती गाय नाही नाही हो. गोमंतक म्हणजे वर्तमान पेपर तर गोवा सुंदर गोवा ख्रिश्चन भंडारी. हा हा देवळात गेले. ओ देवाचा चंदन करत ना, देवाचा वंदन करत. हा चाल दिली माडासून माडाच्या खापार पाय ठेवले. वामनो कित्याक बसलो तो मृत्यू जांबो तो. हा हा आणि किती म्हणालो? काय म्हणालो? हा काय गावाला टेकायला टेकायला माडावर तो काय? हा खळा सगळं. कोण तुया? कोण तू? कोण तुया? खयच्या बांबऱ्यातल्या शिवा तू? खयच्या? काय करा तुझ्या तोंडात मारू हाडी तुझ्या तर बकवास म्हणतो चकवा. शिवा शिवा रे महादेवा पार्वती तनया शिव शंकरा महादेवा शिवा शिवा रे महादेवा. शिवा शिवा रे काय खळखळला घरान कोसळला काय? तर तर कडे काय खळखळला काय? हरसार चोरून हाडलं, ठको हाडलं. हा काय ला चाका. हा काय रातचो आता घळणीत खेका जातो. हा बंदूक, ही तुझी बंदूक, बंदूक तुझी भियान ठेवलेलं त्याका तेल घाल खोबऱ्याचा. सांग सापाचे सांग बघूया. काय अरे बोल ऐकतोय. तो सगळे भाषा येतात तुका, भारी आहे तू. काय काय करा दुपार खडे इलो पहिल्या पेटात मारिया जवळ आहोत बाहेर. हा दारू काय गावाची, गुळाची आडू का माऱ्याची आडू? तर देशी. हा काय करत? हा पहिल्या पेटात उडायचं. मोठो मार मोठो. झाला फाटकून तुझा फुकट गेला. परत पेट भर, बार भर बार, मोठो बार. त्याला परत फाटकूनच गेला मरे. तुझी तोटी गेली रे, तोटी गेली. जम गेली काय गण गेला गण. हे काय हा कुठे बॉल वाढत नको. काय काय सगळा घाललेला. हो यो तू निघलेलं नाही पडवतो. नाही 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 हो हो. जाऊ काय आम्ही थांबलेलो. हा कोण टिया, कोण मोठो, कोण तोतो गाणारो गायकी. हा हा कित्या खाव तुका? गाव भारी ऐक हरी.
हा आता कोण? हा हा कोण वाजव काय काय का काय नाही ना पिनाकी म्हणजे सनई. हा होक्या म्हणजे तडाख म्हणजे हा हा ओके वाजवतो वाजय बुवा. या बरोबर होक्या हॉक्या. हा पाचवी. हा आणि खांगोची देव. हा तर आता कोण? गोंधळी. नाव तुझा, गाव, कुलदैवत. गोंधळ घालतले का पाडतलो? ह्या ह्या घ्या बघ, ह्या घे आधी पहिला. ते त्या घरात माया प्रीतीनं माया प्रीतीनं माया प्रीतीनं वंदना चरण गोंधळाला ये ग आंबे गोंधळाला ये गोंधळाला ये गोंधळाला ये आंबे गोंधळाला ये गोंधळाला ये ग आंबे गोंधळाला ये. हे तीर्थांचा धन्यवाद. देवीचा मला कपाळ माझा घेऊन किती बापा काय विचार करता? काय सांगता? हा काय सांगता? काय? हा हा करूया. होय करूया. हा हा विरामान दे. काय कोण घर येता म्हणजे ब्रह्मदेव. ब्रह्मदेव हो भवनात बसलेले आहेत. शेतात भात कापूचा, भात कापूचा. होय देवराज्य जोडूचा आणि दैत्यराज्य मोडूचा. 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे, 64 कला, अगमा निगमा, 52 मातृका. मानवार मोठा. हा मागात बघ, प्रेमान माग. प्रेम केलेलं का ना? प्रेम रे, प्रेमान माग. प्रेमान प्रेम ब्रह्मांडात विलीन झाले. हा काय झाले? आजच्या रात्रीपुरते झाले. काय भराट घ्यायचा केशकला भूषण आहे तुझ्या बाप्पा राहता. हा प्रेम करू नका, किस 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 करा. हा, दिवस तुझी पळवा. हा काय काय ता कोण तो? कोण रे? कोण? ए काढू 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 तर कोण तो? तुझा बापूस घनस. हा हा शाबास. तर कोण तो? भास म्हणजे तुझ्या हौशीचा भास मामा. हा. कोणाक सांगतो? हा काय करा आणि हा हे का हे कधी आले? माझी तुझला जाग हरी रे, माझी तजी धावता जयदा. हा संकासुर नामक दैत्य माजलेला आहे. ब्रह्मदेवाचे वेद तुला सादर करतले, पण वेद पुरस्कार करा विनंती. हा हा नाही भेटले तर हे वेद हरण संकासुरा दैत्यनाथा हैग्रीवासुरा संकासुरा महावीरा हे महावीरा. मेहरबान, मेहरबान. वेद हरण संकासुरा. हा. हे आता त्याच्यावर बघतो होतो. मेहरबान. हा काय चाललंय? काय या? कोण या? कोण? नका कसा कळलं काय रे? तर हा बंदोबस्त तुझ्याकडे. हा काय सांगतो? काय ती असो तुझ्याकडे. हा खालती बस, खालती बस. आवाज नको, उठली उकल कापून देतो. ही जागा तुझी, ही जागा तुझी. माझा अधिकार हा. भाऊचो मान हा. भाऊचो मान. काय करतो? होय खालती बस. काय करतो? हा मानखंडना तेज भंग आणि अपमान सगळा जाताना. आता या काम करा, माती खा, वडे खा वडे. काय घातकी? काय भगवाना? कोणते फुटे डोळे? काय का काय पाटील पडलो होणको नारळ बोणको ना देव इलो देव कृष्ण भगवान. हे चतुर्भुज नारायण इलो. हो ईश्वर इलो ईश्वर. काय ईश्वर? माधव इलो माधव. मनो सको इलो सको. हा शाबास. ये पुढे ये. इलो ये.
तुझे सुरू करेल काय रे?
ए संकासुरा ब्रह्मदेवाक रागाच्या पुढे झाले.
अरे देवा.
औषध औषध औषध
काय करतोय? ते औषध इथं काय सांगतो? कोण तू? हा आजो हा महाविद्वान.
बापाशी
हा हे तो खाऊन खाऊन कोंबियासारखं असं बाहेर विधवा कशी आली रे? मेली बाईल तुझी? हा विधवा. काय काय शिकली बाईल? काय काय शिकली?
गलासातून गलासात, गलासातून गलासात.
डायरेक्ट गुडघेत घालता.
श्रीगमना श्रीगमना काही
पुढलं काही आहे ना. काय काय तो काय शिकलो? हा वा पट करून बघा काय. पुढे पुढे भिया नको. मोठ्यात मारू नको. हा थोडी लागत आहे का? नक्की रोग कोणाला तुका काय का? हा पद्धत चोराडता तो बघ. काय झाला? काय तुटली? चड्डेची तर हाताची. काय झाला? नाळकूट फुकटच गेलो तो. काय येता काय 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 काय? हा हा हल्ली हा का का आता म्हातारी खंय गावतली? कित्याक खंय कित्याक कसला औषध? हा म्हातारी माराची ना तर टाळ्यातला मा. हा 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 काय श्रीखंड म्हणजे?
श्रीखंड
कोण तो? सको कोण? देण्याकाराचं पोर श्रीमंत. काय कसले मातीचे काय रे? हा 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 कुत्र्यासारखी तिला घातल्यात का? हा हा मी पण. हा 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 तुमचा कोण रे? कोणता? मांजर. तर माका माहिती ना ना. हा हा. तुझ्या तर हा हा आणि हा काय बघतात? कसली आणलं? हा कसली रे? हा मस्त. हा या सामान खाला. चल चल काय त्याचा काहीतरी सांडला म्हणता बघा. हत्या आहे घराकडे तर शस्त्र आहे. काढ बाहेर, काढ तरी बाहेर. येवताच नाही तर नाही येवतात. फाटू बाहेर आहे. लांब करू बाहेर तुझा बोलते ना. नको आता कशातच मारायला का? काय तर होता काय होतो हुदू काय होता? हा काय का काय का येवताच नाही तर पैसे काढत काय म्हणतो? काय करतलो? हा शाबास. काय झालं काय? ए आता तुका गरज नाही. आता गावलं, आता गावठी कर, चल गावठी कर. होय हा तिने खियत आले खंय पण हाडटलो. जाग्यार गेलो. या काम कर, या देवाक जा शरण, या देवाक जा शरण. त्याच्या पायाचा पाणी घे. काय? अरे तो कायच करणार. हा खा तू. काय करतलो? बसलो ना. होय साहेबा,
देवा माझ्या देवा, माझ्या बापाशी का देते झालं?
होय साहेबा, होय साहेबा. नाही रे साहेबा. नारळ म्हणजे नारळ मला मोकळा आलो. हा मत्स्य कुर्म नरहरी वामन परशुदया नरहरी वामन.
उकलू नको, दातीच मारतो.
भय दिसता म्हाका.
<laughs>